K N H News twenty-four.
दत्तनगरमध्ये प्रथमच श्री सद्गुरू बाळूमामा पालखी सोहळ्याचा ऐतिहासिक क्षण. श्री सद्गुरू बाळूमामाच्या भक्तांसाठी एक आनंदाची बातमी आहे. दत्तनगरच्या इतिहासात प्रथमच श्री सद्गुरू बाळूमामा देवालय ट्रस्ट, आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर, पालखी क्रमांक एक यांच्या वतीने पालखी सोहळ्याच्या सेवेसाठी नारळ व मान देण्यात आला आहे. अनेक वर्षापासून भाविकांची ही इच्छा होती आणि अखेर ती श्री बाळूमामांच्या कृपा आशीर्वादाने पूर्ण होत आहे. हा भव्य पालखी सोहळा गुरुवार वीस मार्च दोन हजार पंचवीसपासून बावीस मार्चपर्यंत रोज सकाळी व संध्याकाळी साडेआठ वाजता आरतीने सुरू होणार आहे. या दिवशी इंद्रप्रस्थ मंगल कार्यालयाजवळ नगरकर मैदानात पालखीचे आगमन होईल आणि भाविकांना पवित्र दर्शनाचा लाभ घेता येणार आहे. यानंतर महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे, जेणेकरून सर्व भक्तांना हा प्रसाद ग्रहण करता येईल. हा पालखी सोहळा फक्त दत्तनगरपुरता सीमित नसून संपूर्ण पंचक्रोशीत भक्तांसाठी एक ऐतिहासिक क्षण ठरणार आहे. खंडाळा, भैरवनाथ नगर, रांजणखोल, जव्हारवाडी, दिघी, धनगरवाडी तसेच श्रीरामपूर शहरातील सर्व भक्तगणांनी या सोहळ्यात सहभागी होऊन दर्शन व महाप्रसादाचा लाभ घ्यावा, असे समस्त दत्तनगर ग्रामस्थांनी आवाहन केले आहे. दत्तनगर हे सर्व धर्मसमभाव आणि धार्मिक एकात्मतेचे जिवंत उदाहरण आहे. येथे हिंदू, मुस्लिम, बौद्ध, जैन, शीख आणि इतर धर्माचे अनुयायी एकत्रितपणे सण, उत्सव आणि धार्मिक सण मोठ्या श्रद्धेने व उत्साहाने साजरे करतात. या गावातील प्रत्येक सणात सामाजिक ऐक्याची झलक पाहायला मिळते. त्यामुळे दत्तनगर हा बंधुतेचा दीपस्तंभ मानला जातो. यंदाचा श्री सद्गुरू बाळूमामा पालखी सोहळा या परंपरेला नवसंजीवनी देणारा असून भक्ती, श्रद्धा आणि सामाजिक एकजुटता याचे प्रतीक ठरणार आहे. या सोहळ्यात सर्व समाजातील भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी होणार असून भाविकांच्या सेवेसाठी महाप्रसाद, भजन कीर्तन आणि धार्मिक विधीचे विशेष आयोजन करण्यात आले आहे. दत्तनगरची ही परंपरा केवळ धार्मिकतेपुरता मर्यादित नसून सर्व समाजाला एकत्र आणणारी आणि नव्या पिढीला समानतेचा संदेश देणारी आहे. त्यामुळेच दत्तनगर हे खऱ्या अर्थाने सर्व धर्मसमभावाचे प्रतीक आहे. K N H news twenty फोरसाठी अशफाक पिंजारी.